प्रयत्न सुरू केलेला आहे. उंचीला कमी आहे, ताकदीला कमी आहे, पण चिवट झुंज द्यायला लागलेला. आणि ओ आणि आता मात्र निकाल लावण्याचा प्रयत्न उमेश मथुरा पैलवान केला होता. दादा शेळके वाचलेला. टाळ्या वाजवा की सर्वांनी. वाचलेला आहे दादा. सुंदर कुस्ती, सुंदर मैदान, शंभू महादेवाचा भंडारा, नातपुत्याची कुस्ती कमिटी, नातपुत गाव कौतुकास पात्र ठरतय.
अवघी दुमदुमले नातेपुते नगरी, शंभो महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरी.
ओ घुटना आणि तिथंच परत घुटना, उमेश मथुराचा घुटना. देशातला सर्वश्रेष्ठ पैलवान च्या पंक्तीतला एक पैलवान, सोलापूर जिल्हा माळशिरस तालुका नातपुत्यामध्ये दादा शेळके महाराष्ट्र केसरीवर घुटना ठेवून विजय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि महाराष्ट्राचा शेर बचाव करताना दिसतोय. वाघाच्या काळजानं आतापर्यंत कुस्ती केलेली आहे. अख्खा देश पाहतोय, महाराष्ट्र पाहतोय. घुटना ओ ओ परत घुटना आणि 132 किलोचा घुटना मानेवर सोसणं जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे. आणि उमेश मथुरा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये हिंदुस्थान मधला सर्वश्रेष्ठ पैलवानामधला एक पैलवान आज नातपुत्यामध्ये शिव शंभो किताबाचा मानकरी विजय झालेला आहे. आणि उमेश मथुरानी सलग माझ्या समोर दुसरा विजय आज एक कर्नाटकात आणि आज एक सोलापूर जिल्हा माळशिरस तालुक्यात नातपुत्यात मिळवलेला आहे.